नमस्कार, तुम्ही बघताय सकाळ आणि माझ्यासोबत आता आहेत हास्य जत्रेतले आपले लाडके कलाकार रोहित माने. आज सकाळ आयोजित खरं तर अ, संतांचा पादुका दर्शन सोहळा आहे, भक्तीचा महाकुंभ आहे आणि इथे आपण आलेलो आहोत. रोहित सर सुद्धा आलेले आहेत. कसं हे सगळं वातावरण बघून कसं वाटतंय?
खूप प्रसन्न वाटतंय. अं, खरं तर सकाळचे खूप खूप धन्यवाद, खूप आभार की अं, असं इकडे संतांच्या पादुकांचं दर्शन इथे मुंबईकरांसाठी तुम्ही इथे भरवलेलं आहे सगळं. खरंच आपल्या मुंबईकरांच्या धावपळीच्या जीवनात अं, असं प्रत्येक ठिकाणी जाऊन, प्रत्येकाच्या संतांच्या मठात जाऊन, मंदिरात जाऊन दर्शन घेणं खरंच मुंबईकरांना तितकं पॉसिबल होत नाही. किंवा ते करायचं म्हटलं तर एकवीस संतांच्या पादुकांचं दर्शन घ्यायला जवळजवळ महिना दोन महिने द्यायला लागतील. पण अं, आमचं खरं तर भाग्य आहे की एकाच ठिकाणी वरळीत नेहरू सेंटरमध्ये आपल्या एकवीस संतांच्या महापुरुषांच्या पादुका आहेत. खरंच अं, जवळजवळ इथे संत सगळे अवतरल्यासारखं वाटतंय, इतकं प्रसन्न वाटतंय. आणि इथून एक वेगळी एनर्जी, वेगळी वाईब घेऊन आपल्या कामासाठी नक्कीच जाऊ आम्ही.
कशी ऊर्जा म्हणजे तुम्ही संतांकडनं घेता किंवा Maharashtra ला ही जी परंपरा लाभलेली आहे, कसं हे सगळं बघताय?
Maharashtra वर खरं तर आपल्या संतांचे, महापुरुषांचे संस्कार आहेत. त्यांच्या संस्कारांवर आपला Maharashtra घडलाय किंवा त्यांच्या विचारांनी आपण पुढे चाललेलो आहे आपल्या आयुष्यात. त्यामुळे आपल्यावर संतांचा, महापुरुषांचा खरंच खूप खूप आप- म- एक चांगल्या विचारांचा पगडा आहे आपल्यावर. त्यामुळे प्रत्येकाचं आयुष्य खूप छान आणि सुंदर अ, जगण्यासाठी मदत होतीये. तर अ, हीच एक एनर्जी घेऊन इथून जाणार आहोत. त्यासाठी खरंच खूप सकाळचं खूप thank you.
आणि हा सगळा उपक्रम जेव्हा बघताय, अनेक जण भेटतायत, काय नेमक्या भावना पहिल्यांदा मनात आल्या जेव्हा एकवीस संतांना एका ठिकाणी आपण बघतो?
खूप प्रसन्न वाटतं. मी तेच म्हटलं पहिल्याच याच्यात की इतकं प्रसन्न वातावरण खरंच इतक्या दिवसात अनुभवलं नव्हतं. मला जवळजवळ सगळे संत इथे आल्यासारखं वाटायला लागले आणि अ, तीच एक एनर्जी इतकी भारी वाटते. एक सुंदर अ, भजनाचं वातावरण आहे इथे आणि त्या सगळ्या गोष्टी फील होत आहेत, ती वाईब फील होते की यार खरंच संत आपल्या समोर उभे आहेत का आणि मी त्यांच्या चरणावर डोकं ठेवून त्याचं दर्शन घेतो की काय, इतकं भारी वाटतंय.
काय मागितलंय?
अ, अ, त्यांचे आशीर्वाद आपल्यासोबत आहेतच, आपण छान काम करत राहू. बाकी अ, त्यांचे आशीर्वाद असल्यामुळे मागायची गरज नाहीये खरं तर काही. त्यांचा आशीर्वाद पाठीशी असल्यावर सगळ्यांचं सगळं चांगलंच होणार आहे.
धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बातचीत केली. आणि हे होते आपले हास्य जत्रेतले कलाकार रोहित माने.